तोंड वेडवाकडं करा आणि आपल्या तोंडाने तो बिस्किट खायचा आहे, दुसऱ्याच्या तोंडातला घ्यायचं नाही, लक्षात घ्या. प्रत्येकाने आपला बिस्किट कसाही तोंड हलवून जिभे, हा बिस्किट खाली पडला का आपला कार्यभाग आटपला, लक्षात घ्या. चला, 1 2 साडे माडे 3 मधून कोणी
हात नाही लावायचा.
आल्या आल्या काय खरं नाही बाबा.
काकी काकी काकी
बाईचा प्रयत्न चालू आहे, बिस्किट खिंडीपर्यंत आलेला आहे.
प्रयत्न प्रयत्न, बस बस बस. आल्या आल्या वस्त्रात आल्या, वस्त्रात आलाय. येऊ द्या खाली,
कृपया मधून बाजूला व्हा सगळ्यांनी, मधी कोणी उभं राहायचं.
येऊ लागला बघा, येऊ द्या खाली अजून.
चला, मागे बसणाऱ्यांनी लक्षात घ्या, हावभाव कसे होतात.
मारा एकदा डोळा. झाला मार्केट जाव.
आधी
आला आला पक्षी मार्केटकडे आला बघा मार्केट.
आला. कोलाची ट्रॅफिक लागली, कोलाची ट्रॅफिक.
झाला मार्केट जाम. येऊ द्या खाली, येऊ द्या.
आणि सुरेख असे प्रयत्न मला खरोखरच खूप मेहनत, खूप मेहनत बोलावी लागेल.
आला आला डबक्याजवळ. मागच्या दराला वाटत.
सुंदर असे प्रयत्न येतोय, मारुतीच्या मंदिरावरून येतोय. आपल्या चालत आहे, भरताना काढूनच ठेवायचं आता.
झालंय मार्केट जाम.
काय घ्या घ्या खाली. काय झाला?
हसू नका, हसू नका.
पावदा रुसला, पावदा रुसला, पुढे येतच नाही. आला आला.
Hello hello.
कोण? चला चला, बरोबर. आणि वनिता पाल आणि मिसेस अजय महादेव यांनी त्या लाईन मध्ये पहिला नंबर मारलेला आहे. आणि या साईडला अनिका कुंचे सुद्धा तुम्हाला वाटतंय. आणि बेबी या आणि आमच्या ग्रामपंचायत सदस्य आमच्या याच लाईनीमध्ये विजेते आहेत, सेमी फायनल मध्ये पोहोचलेले आहेत. आणि अजित काकू, मला वाटतं सुंदर आला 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 आला, उचला उचला उचला.
काय झालं देवा? येऊ दे, येऊ दे, पुढे येऊ दे देवा. आला, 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 येऊ दे.
हे डॉक्टर बोलवा.
आला, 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 आला. येऊ दे, येऊ दे.
आले आले आले.
गलती करताय, गलती करताय. येऊ दे.
आलाय कुंभमेळा आला, कुंभमेळा आलाय. घ्या घ्या घ्या, सांभाळून घ्या जरा. सोडू नका, सोडू नका.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
खूप सुंदर गेम, खूप सुंदर गेम. टाळ्या वाजवायच्या आधी.
येऊ द्या, गलती करते, येऊ द्या. नारळ, नारळ. फिरवू दे, फिरवू दे.
मला वाटतं
काय त्यांचं मागणं विचारा.
चष्म्यासारखा अडकून बसलेला आहे. बिस्किट काय निघण्याच्या तयारीत आहे. हे तू मागे जा.
हसाल तर बसाल, हसाल तर बसाल.
तुम्ही बोलण्यावर लक्ष देऊ नका, तुम्ही गेमवर लक्ष द्या, कारण तुम्हाला सुवर्ण संधी आली सेमी फायनल मध्ये पोहोचण्याची. खरोखर खूप सुंदर कार्यक्रम. डोळा उघडा, डोळा उघडा, बरोबर.
येऊ द्या.
खूप सुंदर आहे. हात नाही लावायचा. हो, तिथे. आला, आला, आला.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
अरे,
येऊ द्या, येऊ द्या.
हो, आरामात एक तास तरी चालेल.
आणि जर बिस्किट नाही खाल्लं तर सगळ्यांना घरी नेऊन घालायला लागेल.
तांबड्यावाला बघा, तांबड्यावाला.
कृपया कृपया बाजूने, समोरून सगळ्यांनी बाजूला व्हा. फक्त एक कॅमेरामॅन थांबा तिथे, सगळ्यांनी बाजू व्हा.
या मंदिराला व्हिडिओ कॉल कर.
आणि प्रसादच्या आईचा सुंदर असा प्रयत्न चालू आहे बिस्किटासाठी. बघूया.
आलाय, आला, वसऱ्यात आला, वसऱ्यात आला.
क्या बात है, क्या बात है. Come on, come on, come on. सुंदर सुंदर अशी एका एकाचे फोटो काढून घ्या चेहऱ्याचे. आणि बघूया, निधी घाडगे जवळपास आलेली आहे. बिस्किटाची चव भेटलेली आहे तिला. पाहूया पुढे अजून एकीच्या नाकावरती बिस्किट अडकलेलं आहे.
खाली पडून देऊ नको फक्त.
मला असं वाटतं बिस्किट खारट आहे का? मिठाची चव लागलेली आहे. सोडू नकोस आता.
खाली पडून देऊ नको.
आता एक बाकी आहे, बघूया. एका बिस्किटसाठी सुंदर अशी डोळे मिचकावून मिचकावून बिस्किट तोंडामध्ये येऊ द्या. आणि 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 जीभ खारड आहे का?